नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे ShreeNIWA Associatesच्या आजच्या खास व्हिडिओत. आपण बोलणार आहोत इन्व्हेस्टमेंट स्कॅम्स म्हणजे आर्थिक फसवणूक ओळखण्याचे सोपे उपाय. आजच्या डिजिटल युगात गुंतवणुकीच्या नावाखाली लोकांना फसवण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे. म्हणून आपण स्कॅमपासून कसं सुरक्षित राहायचं यावर बोलूया. 1. झटपट श्रीमंत होण्याच्या जाहिरातींवर विश्वास ठेवू नका. दुप्पट पैसे एका महिन्यात किंवा गोल्डन चान्स मिस करू नका अशा ऑफर्स दिसल्या तर सावध व्हा. महत्त्वाचं, कोणतीही गुंतवणूक वेळ घेते. झटपट पैसा म्हणजे बहुतेक वेळा स्कॅम. 2. कंपनीचा अधिकृत दर्जा तपासा. कंपनीला SEBI, Securities and Exchange Board of India किंवा RBIची मान्यता आहे का याची खात्री करा. तपासण्याची पद्धत: कंपनीचं नाव सेबीच्या वेबसाईटवर सर्च करा. त्यांच्या परवाना नंबरची पडताळणी करा. 3. फेक लिंक आणि ईमेलपासून सावध रहा. आजकाल काही स्कॅमर्स व्हॉट्सॲप, ईमेल किंवा SMS वरून आकर्षक लिंक पाठवतात. जसे फक्त 5,000 रुपये गुंतवा आणि 10 दिवसात 50,000 रुपये मिळवा. सावधगिरी, अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. अधिकृत ॲप्स किंवा वेबसाईट्सचाच वापर करा. 4. नो रिस्क, हाय रिटर्नच्या जाळ्यात अडकू नका. कोणतीही गुंतवणूक जोखीमशिवाय नसते. तुम्हाला कोणी सांगतंय की झिरो रिस्क आणि मोठा परतावा मिळेल, तर तो नक्कीच स्कॅम आहे. महत्त्वाचं, जोखीम आणि परतावा यांचा नेहमी विचार करा. 5. मल्टीलेव्हल मार्केटिंग आणि पिरॅमिड स्कीमपासून दूर रहा. तुमच्याखाली 5 लोक आणा आणि तुम्हाला पैसे मिळतील अशा योजनांना फसवणुकीचा इतिहास आहे. सावधगिरी, अशा स्कीम्समध्ये कधीही गुंतवणूक करू नका. 6. फेक वेबसाईट्स आणि ॲप्स ओळखा. बनावट वेबसाईट्स बऱ्याच वेळा अधिकृत दिसतात, पण URL बारकाईने पहा. ॲप डाउनलोड करताना फक्त गुगल प्ले स्टोअर किंवा ॲपल ॲप स्टोअरचा वापर करा. ShreeNIWA Associates महाराष्ट्रभर GST, business development, ITR filing, project reports आणि इन्कम टॅक्स संबंधित सल्ला देत आहे. तुमच्या व्यवसायाच्या यशासाठी आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.